होती चांगुणा तानाजीराव साठे यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या पश्चामध्ये मुलं, मुली, पती, नातवंडे असा परिवार आहे. खऱ्या अर्थानं मनुष्य जन्म म्हणलं की मृत्यू आला. मृत्यू हा देवादिकांनाही चुकला नाही, परंतु जे मनुष्यामध्ये जीवन मिळलं ते कसं व्यतीत केलं याचं खऱ्या अर्थानं समाजामध्ये त्या जीवनाची चर्चा होती. चांगुणाबाईंनी अतिशय चांगलं असं जीवन त्यांनी जगलं. खऱ्या अर्थानं त्यांनी मुलांवर चांगले संस्कार केले, मुलांनी समाजामध्ये आपलं नाव कमवलं आणि खऱ्या अर्थानं चांगुणाबाईंना आपल्या जिवंत असताना पतीचा असेल, मुलांचा असेल, सुनांचा असेल, जावयांचा असेल, चांगल्या पद्धतीनं जीवन व्यतीत होताना त्यांनी पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थानं मी तर म्हणेन की त्यांचं सोनं झालं, कारण असा मृत्यू येणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांचं भाग्यच आहे. सौभाग्यवती त्यांनी जाणं आणि नवरात्रामध्ये गेले ते, मी तर म्हणेन की खऱ्या अर्थानं त्या तीर्थाटन करण्याकरता देवदर्शनालाच गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना परमेश्वर त्याच्या जवळ जागा देईल अशा पद्धतीनं मी माझ्या कदम पाटील परिवार आणि बारामती झटका यूट्यूब चॅनलच्या वतीनं त्यांना अंतकरणपूर्वक या ठिकाणी दोन शब्द बोलतो. ओम शांती शांती. ईश्वर त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त करून देवो आणि साठे परिवार यांना दुःखातून ईश्वर बळ देवो, हीच माझी ईश्वराकडे प्रार्थना.